यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काढणार आहोत. Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीने 21 तारखेला संपूर्ण राज्यामध्ये माननीय माजी पंतप्रधान माननीय राजीवजी गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी 21 तारखेला न काढता 5-6 दिवस नंतर आम्हाला रॅली काढायची आहे. आणि आम्ही प्रदेशाध्यक्ष साहेबांना विनंती केली की आमच्या रॅलीला
ठरवलं की आपण तिरंगा रॅली तर प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, प्रदेशला किंवा देश पातळीवर होऊ घातलेली आहे, होत आहे. त्या माध्यमातून रॅली आयोजित करण्यात आलेली आहे. त्या रॅलीच्या माध्यमातून आदरणीय आमच्या Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीच्या त्यांनी असं सांगितलं की या जिल्ह्यामध्ये काँग्रेसचं नेतृत्व कोणी करत नसल्यामुळे अध्यक्षांना ते यावं लागलं. ही दुर्दैवाची बाब आम्हाला एक म्हणावं लागेल, सांगावं लागेल की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका उद्या होऊ घातलेल्या आहेत. त्यामध्ये
आज नांदेड जिल्हा व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने पत्रकार परिषद आम्ही ठेवली होती. त्याचं कारणही असंच आहे की येणाऱ्या 28 तारखेला Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धन भाऊ सपकाळ साहेब नांदेडला येत आहेत. आम्ही नांदेडच्या सर्व काँग्रेसजनांनी जय जवान जय किसान ही रॅलीचं आयोजन केलेलं आहे. त्या रॅलीचं नेतृत्व करण्यासाठी, रॅलीला मार्गदर्शन करण्यासाठी माननीय हर्षवर्धन भाऊ सपकाळ साहेब या ठिकाणी येणार आहेत. 28 तारखेला सकाळी साधारण 11 वाजता नांदेड शहर काँग्रेस कमिटीच्या बाहेर हर्षवर्धन भाऊ सपकाळ सर्व रॅलीला आणि सर्व कार्यकर्त्यांच्या मंडळीला मार्गदर्शन करतील आणि त्यानंतर रॅलीची सुरुवात होईल आणि रॅलीचा समारोप जिल्हाधिकारी महोदयांच्या कार्यालयासमोर होईल आणि रॅलीच्या नंतर माननीय हर्षवर्धन भाऊ सपकाळ आणि काही प्रमुख कार्यकर्ते मंडळी त्या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयाला निवेदन देतील.
जेव्हा जेव्हा अमित शहा नांदेडला येतात तेव्हा काँग्रेसला फायदा होतो, यावर आपली
आणि निश्चितच तुम्ही बघा, जेव्हा जेव्हा अमित शहा साहेब नांदेडला आलेला आहे त्याचा फायदा काँग्रेसलाच झालेला आहे. मागच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेस ते प्रचाराला आले होते आणि त्यांनी त्यांच्या स्वतःनं सांगितलं की मोसम बिगडा हुआ है आणि याही वेळेस प्रचाराला येत आहेत आणि याही वेळेस मोसम काही ठीक दिसत नाही आहे. म्हणून मला वाटते की बाबा त्यांची जी सभा होईल त्याच्यानंतर काँग्रेसलाच फायदा होईल.
सर, माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण म्हणतात की काँग्रेसला अद्यापही ग्राउंड रियालिटी कळाली नाही, अनेक नेते तुम्हाला सोडून जात आहेत, काय प्रतिक्रिया?
मला साहेबांना एवढंच सांगायचं आहे की जेव्हा साहेब काँग्रेसमध्ये होते, जेव्हा साहेब निवडून येत होते किंवा स्थानिक स्वराज्य संस्था मोठ्या प्रमाणात निवडून काँग्रेसच्या निवडून येत होत्या, तेव्हा याच कार्यकर्त्याच्या जीवावर निवडून येत होत्या. पण आज आपण बघा, प्रामुख्याने हीच कार्यकर्ते मंडळी आजही काँग्रेसमध्ये तेवढ्याच नेटाने आणि दिनाने काम करत आहे. काही मोठी मंडळी जरी इकडे या त्या पक्षात गेली असती तरी आज मी एवढं सांगतो की याच काँग्रेस कार्यकर्त्यांच्या जीवावर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था काँग्रेस निश्चितच या ठिकाणी जिंकून दाखवेल.
नांदेड महापालिकेच्या वतीनं वसंतराव नाईकांचा पुतळा उभारला जात आहे, त्याचं उद्या अनावरण होणार आहे. त्या संदर्भात तुम्हाला निमंत्रण नाही अशी माहिती आहे.
मला तर अद्याप नांदेड महापालिकेच्या वतीने कोणतंही अधिकृत निमंत्रण प्राप्त झालेलं नाहीये. मला वाटतं की बाबा ते महापालिकेचं आहे का भाजपच्या वतीने अजूनच कळायला मार्ग नाही, पण महापालिकेच्या वतीने असेल तर निश्चितच खासदार म्हणून माझा प्रोटोकॉल पाळणं हे महापालिकेला क्रमप्राप्त आहे. ते जर माझा प्रोटोकॉल त्या ठिकाणी पाळत नसतील, खासदार म्हणून हक्कभंगाची कारवाई करणं त्यांच्यावर क्रमप्राप्त आहे.
अमित शहाची उद्या सभा आहे आणि या सभेमध्ये काँग्रेसचे काही नेते मंडळी पक्षप्रवेश करणार अशी चर्चा रंगलेली आहे.
आता आपण बघू शकता काँग्रेसची नेते मंडळी प्रवेश का आता कोणती कोणती करणार आहेत हे तरी नावं अद्याप समोर आलेली नाही. आता कोणती मंडळी करतात हे त्या केल्यावरच कळेल. पण मला वाटतं की बाबा नांदेड जिल्ह्यातली कमी आणि नांदेड जिल्ह्याच्या बाहेरची मंडळी जास्त त्या ठिकाणी प्रवेश करू शकते.
नांदेड जिल्हाध्यक्षांनी राजीनामा दिलेला आहे.
नाही, राजीनामा अद्याप तरी आमच्याकडे कोणाकडे राजीनामा अद्याप प्राप्त आलेला नाहीये.
प्रदेशाध्यक्षांकडे दिलेला आहे आणि तो व्हायरल सुद्धा झालेला आहे.
ते आता आम्हाला माहीत नाही, कारण आमच्या जिल्हा कार्यालयाकडे अद्याप तरी कोणता राजीनामा आलेला नाही.